नमस्कार गाईज, स्वागत आहे आमच्या ब्लॉग मध्ये.
हा.
आम्ही चाललो आहोत गणपती आणायला.
हा.
आमचा भगत आणि हे सर्व हे बघा.
चालू नाही ना, चालू नाही झालं तू.
चालू झाली. हाय करा हाय.
ए विक्टरी we for victory कर.
इकडे बंधुराजांना आवाज द्या.
बंधू बाबा या लवकर.
सो आम्ही आलेलो आहोत इकडे नरेश काकाकडे गणपती आणायला.
ए व्लॉगर,
हा बघा छोटा आरू. हाय कर हाय.
व्लॉग बनवतोय. सतरा मिलियन व्ह्यूज येतील.
चला चला, आमचा बाप्पा इकडे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हे बाजूला सपना.
थोडासा.
मोरया. चला चला.
नरेश ये इकडे धरे. ए, इथं धरे महेश, इथं धरे.
चिंबोल दे त्याला.
सोड सोडा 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 सोडा.
बरोबर आहे, चल.
बरोबर सोडा.
हा.
नाही बरोबर आहे, सोडा सोडा.
हम्म.
गणपती बाप्पा मोरया.
चला.
हे वाजव.
ए अरे ते साईडने चल नीट.
अरे वराड.
हा, अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की उंदीर मामा की.
मोरया मोरया. जय जय.
परत एक दोन तीन चार.
तिचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
बोला आता.
मोरया रे.
ते आता घरगुती.
तो बोलायचं नाही खरा.
हा, पुढे पुढे.
इथं बोला.
गणपतीचा जय जयकार. गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया. जय.
मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
जय.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की खाण्या पिण्याची.
जय. सोय.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
हे आमचे ब्राह्मण.
युट्यूबवर जाशील, युट्यूबवर जाशील सर्व गावांच्या शहरांच्या.
हम्म.
हे फळं कशासाठी ठेवतात सांगा जरा भक्तजनांना.
हे फळ देवाला नैवेद्य म्हणून आणि जागरणाला आपण नंतर खातो यांची आणि प्रसादी करून आ- शेजारी वाढतो आपण लास्टच्या दिवशी विसर्जन करून आल्यानंतर.
ओके. ओके. तुम्हाला काय बोलायचं आहे?
गणपतीला जास्वंद हे फूल प्रिय आहे, त्याच्यामुळं समस्त भक्तगण गणपतीच्या चरणी मस्तकी हे जास्वंदचे फूल अर्पण करतात.
Okay okay.
पाहिडा नारिकडा. हॅलो गाईज, आता तर आम्ही आपला गणपती आणलेला आहे. तो आता बसवायची वेळ सुद्धा झालेली आहे. पण आता आपल्याकडे फुलांची तयारी, खास करून अजून आमच्या फुलांची सर्वांची तयारी झालेली आहे, पण पोरींची अजून काही तयारी झाली नाही. तो पोरी आल्यावरच आम्ही गणपतीची स्थापना करू आणि आरतीला सुरुवात करू. Thank you.
So आमची तयारी झालेली आहे. आता आम्ही आमच्या बाप्पाला विराजमान करणार.
नमस्कार बंधू, गणेश चतुर्थी हार्दिक शुभेच्छा. हे आमचे छोटे बंधू महेश कदम, हे त्यांचे छोटे बंधू नरेश कदम. हा, आणि हे आमचे छोटे
मोठ्या
मोठे मोठ्यांचे मोठ्यांचे
बंधू मोठे बंधू त्यांचे चिरंजीव मोठे, आणि छोटे जे व्हिडिओ शूटिंग करतायत ते छोटे बंधू त्यांचे चिरंजीव, आणि हे आमचे दोन नंबर नरेश यादव दाखवले त्यांचे चिरंजीव, आणि अगदी हे आमचे चिरंजीव आलेले आहेत पार्थ कदम.
हा.
आणि हे चिरंजीव लय मोठे आहेत, त्यांना राग हा लय लवकर येतो, पण बाप्पाची श्रद्धा आणि त्यांची श्रद्धा ही भरपूर आहे बाप्पावरती, म्हणून ते दरवर्षी बाप्पाला न विसरता येतात दर्शनासाठी आणि लास्टपर्यंत शेवटपर्यंत राहतात. जागरणामध्ये त्यांचा कोण हात धरणार नाही.
हाय कर हाय कर युट्यूब वाल्यांना हाय कर, युट्यूब वाल्यांना हाय कर.
रात्री रात्री चार चार वाजेपर्यंत जागरण करतात, परंतु गाणीमध्ये बोलण्याचा त्यांना खूप छंद आहे.
हा.
गणपतीची गाणी आणि त्याच्यामध्ये माणसाचं मनोरंजन असे कसे करायचे हे त्यांना बरोबर माहिती आहे. असे रियाज दादा कदम.
अचूक अचूक मारा. अरे अरे कुमारी कुमारी पूर्वा कदम, आमचे ज्येष्ठ बंधू मिस्टर सी के कदम यांची कनिष्ठ कन्या, बरोबर.
लावली.
सौ सपना नरेश कदम, आमचे कनिष्ठ बंधू नरेश कदम यांच्या सौभाग्यवती.
दरवर्षी अगदी न- नाचायला येतात असे आमच्या सपना कदम आणि नाचाची खूप आवड, अगदी शेवटपर्यंत नाचत असतात.
नाचण्याचा आणि खूप आवड आणि छंद.
हा, या मिस्टर मिसेस
मान्यता महेश कदम
चंचला कदम यांना गणपतीची आवड खूप, परंतु झोपही भरपूर आहे त्यांना. त्या जागृत काय करत नाही, बारा वाजे करतात, पण यांना झोप जास्त, पण गणपतीची आवड, दरवर्षी गणपतीला येतात.
त्यांचे सौभाग्यवती. घरा- घरातील सर्वात मोठ्या ज्येष्ठ आमच्या वहिनी साहेब
अरे अरे हा
ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक
सौभाग्यवती चंद्रिका स्मिता चंद्रकांत कदम.
वाढलं. ए, ह्याला घे, ह्याला घे. आयला काय मिस्टर मिस्टर काय पण बोलतात मध्ये.
उर्फ कुक.
हा, ह्याला घे.
या
थांब थांब.
थांबा, अरे थांबा.
बस, ह्याची घे, ह्याची मुलाखत घे.
मुलाखत.
मोरया मोरया मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
हे हात लावा, हात लावा. गणपती बाप्पा
मोर.
मंगल मूर्ती मोरया.
जो हा माझ्या काकाचा पोरगा, खूप गुणी मुलगा आहे, कधीच भांडणं करत नाही.
हा
हा? बघा, सर्व सर्व शानी मुलं आहेत ही सर्व.
नंतर मस्ती खूप होणार आहे.
हा, मस्ती करणार आहेस तू?
नाही, मस्ती खूप होणार आहे.
तू करणार आहेस मस्ती?
नाही.
तू करणार आहेस?
ना म्हणना.
अरे हे आमचे लाव, हे बघा, टरबूज चोरून जात.
पूजा करायची तुम्ही सगळी मागून करायची, सांगून ठेवतोय. आमचा काही गॅरंटी राहिली नाही आता.
अबे इथं होता ना.
आजोबांनी आणलंय ना?
चला, आरतीची वेळ झालेली आहे. अरे लाजताय काय? हाय. आमचे काय तो आता युट्यूबला.
हाता हाता हाता.
रामश्याम रामश्याम.
सद्गुरू.
या असं सगळ्या जोड्या बिड्या घालते बाबू.
चला, आरतीची तयारी झालेली आहे.
अरे पोरगी कशी पहिली गेला आरती?
कनेक्शन जोड.
हा? पहिली बापीने आरती घ्या. अरे एकच उठत चार पाच बायका आहेत.
पहिली आरती आहे, सावकाश.
गणपती बाप्पा मोरया.
थांबा.
कशाला?
ए थांबा रे, थांबा. घेतले? हा काय? हा घ्या.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, सर्वांगी सुंदर उसे दोराची, कंठी संगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माळ कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न करा दुर्मौळी घुंगरा, चंदनाची मूर्ती कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमझुम पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमाता वाटपाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आला आला.
नमते विक्राळ ब्रह्मांडे माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जल निर्मळ वाहे सुळसुळा.
ब्रह्मांडे.
जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वनमाळी गळा. जय देव जय देव जय मंगल स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. जय वेदेचे सागर मंथन पै केले, त्या माझी औषध हळहळ सापडले. हेतु अचूपण गेले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा.
आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ भरभर गौरा जय देव जय देव.
रगडांबर बलवंत सुंदर वरदारी पंचानन मनमोहन वाचे सुखकारी शतकोटी जे बीज
वाचे उच्चारी
रघु तिलक राम दासा अंतरी. जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा.
जय देव. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ भरभर गौरा जय देव जय देव.
दुर्गे दुर्कट भारी तुझ बिन संसारी अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरण. मोरया रे बाप्पा मोरया रे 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 मोरया मोरया मोरया. सदा सर्वदा योग
तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको
गुणवंता अनंता.
रघुनायका मागणे हेची आता.
कैलास राणा
शिवचंद्रमौळी फणींद्र माता मूर्ती झाली
कारुण्य सिंधू भवदुःखहारी.
तुझ दीन शंभू मज कोण तारी.
मोरया मोरया मी बाळताणे करू
तुझीच सेवा अन्याय माझे मोरेश्वरा बाळ तू पोटी.
कोट्यान कोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे
त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या तेथेची सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
ठिकाणी अलंकापुरी
पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तया
आठविता महापुण्यराशी नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वरांसी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की खाण्या पिण्याची.
जय. सोय.
हाती घेऊन माझा जरा काढू इथं.
हा चालेल.
हे बाबा, आमचं सगळं आठवण आम्ही भटजी आहोत मी.
तुम्ही काढा.
तुम्हाला काय काढायचंय?
हे यांना गुरुकडे हे या बघ, काय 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 नाही, नाही, मी बोलतो ना, नाही, नाही.
माकडा नाही, हा,
या या आमच्या बंधू महेश कदम यांच्या मिसेस चंचला कदम, या माझ्या मिसेस प्रज्वली कदम.
ओके. तुमच्या कोण आहात? दाखवू बघू द्या.
आम्ही तिला आमच्या कदम परिवारचे पुजारी आहोत.
ओके.
हा. आणि हे आमचे बंधू नरेश कदम यांच्या मिसेस सपना कदम आणि ह्या मिसेस अ, किशोरी कदम बचत गटाच्या अध्यक्षा.
या कोण?
आणि एक साईडला ह्यांना नाचाची खूप आवड, अतिशय खूप आवड आहे ना नाचाची सपना कदम यांना.
चला पाच रुपये घ्या.
आणि ह्यांना काय आमच्या कदम आमच्या ए थांब रे, आमच्या कदम परिवारचे त्या आमच्या गायक महिला गायक ह्या ते झुंझुनवाले आणि आणि ह्या फुगडे मास्टर
झंझूर झंझूरवाले थांबला थांबला. महिला नाच महिला नाच झंझूरवाले झंझूरवाले.
रुदाली धर्मीचे शिष्य.
रुद्राणी दळवी हा
लाव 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 लाव
आणि आमच्या भाव
लाव.
आणि आमची खुशी कदम ह्या ह्या ब्लड बँक मध्ये असतात.
इज्जत काढली
मग कट कर कट कर तिचा तिचा कट कर.
इज्जत काढली इज्जत काढली. इथं फोटोशूट चाललेलं आहे.
तुम्ही पण बसा ना आता आधी घेऊन जा आम्ही आम्हाला तीन फ्रंटवर घ्या.
ए तिथे हे घे नारळ फोड.
बस बस
ह्यांची मुलाखत राहिली.
हा ह्या आमच्या स्मिता कदम, ह्या आमच्या कदम परिवारच्या कुक
ज्येष्ठ
ज्येष्ठ अध्यक्ष, नाश्त्याच्या सोय रात्रभर मॅगी बॅगी आणि चायनीज चायनीज पकोडे आणि हो
नाश्त्याची सोय हे करतात आपली. हा, आता इथं महिला मंडळाचा फोटोशूट.
खराब आहे
गायक मध्ये बसले आहेत
आता हे लागेल पाहायला.
अरे सेल्फी
झांजरवाले.
झांजरवाले
ए तिकडे इकडे. All ladies, all ladies, ladies ladies.
Ganpati Bappa
Morya.
अरे मोरे तरी बोला.
त्या धरुपाचा.
स्टार्ट.
आताचे आमचे गायक श्री महेश कदम आणि आताची नवीन लेटेस्ट गवळण आहे जी सर्वांच्या परिचयाची आहे आणि सर्वांना आवडते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, ही गवळण स्टार्ट करतायत महेश दादा कदम शाहीर. यांना मानाचा मुद्रा.
ए काका तू सुरुवात कर, त्याला जमत नाही.
बंद आहे.
चालू कर.
हॅलो हॅलो बंद आहे.
अरे हॅलो,
हॅलो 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 बंद आहे. हॅलो हॅलो अरे बंद आहे. ए उठा नको बाबा, खाली बघ. बाळा
अरे पण आवाज नाही आहे त्याच्यात.
खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते, पाणी घेऊन पाण्याला जाते, पाणी घेऊन.
चांदीचा भोरा.
चांदीचा भोवरा तुला खेळायला देते.
खेलाया देते पाणी घेऊन येते, खेलाया देते पाणी घेऊन येते.